Welcome to our channel. आज संकष्टी चतुर्थीनिमित्त मी बघा इथे जो नवरात्रीत फार व्हायरल झाला होता तो साबुदाणा आणि बटाट्याचा पराठा इथे करणार आहे. तर त्यासाठी इथे मी दीड वाटी साबुदाण्याचं पीठ घेतलं, मीठ घेतलं आणि मिरचीचा ठेचा करून घेतला आणि दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहे. जर तुम्हाला जिरे चालत असतील उपवासाला तर तुम्ही इथे जिरे घालू शकता. तुम्हाला जर काळी मिरी पावडर यामध्ये टाकायची असेल टेस्ट वाढवण्यासाठी तर ती देखील तुम्ही इथे टाकू शकता. तर इथे बघा मी दोन्ही बटाटे छान छोट्या किसणीने किसून घेतले. नंतर मी हा साबुदाणा पीठ यामध्ये मिक्स करून घेणार आहे. नंतर ठेचा आणि मीठ मी एकाच ताटात घेतलं होतं. खूप जास्त भांडे भरवण्यापेक्षा एकाच ताटामध्ये सर्व साहित्य काढून घेतलं आणि ते इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे, एकजीव करून घेणार आहे. तर तुम्ही देखील नवरात्रात ही रेसिपी केली असेल, पण माझी करायची राहून गेली होती. म्हटलं चला आज संकष्टीचं औचित्य आहे तर आपण आज याचेच पराठे करूयात उपवासाला, त्यामुळे मी इथे हे पराठे केलेले आहे. तर पीठ कालवताना लक्षात आलं की मला इथे थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं होतं, तर ते इथे मी घालती आहे. तुम्हाला जर घालायचं नसेल आणि स्किप करायचं असेल तर तुम्ही ते स्किप करू शकतात, पण शेंगदाण्याचं कूट टाकल्याने छान अजून खुसखुशीत आणि चवीला एकदम छान लागतात हे पराठे, त्यामुळे मी इथे कूट घालून घेणार आहे. तर तसे तर हे पराठे मी अगदी पहिल्यांदाच करती आहे, म्हणून त्यामुळे मला वाटलं जमतील की नाही, थोडीशी मनात धाकधूक होती. पण मी व्यवस्थित हे पीठ जसं बाकीचे यूट्यूबरनी केलेलं त्याप्रमाणे मी ही रेसिपी करून बघितली आहे. तर अशा पद्धतीने सर्व पीठ थोडं थोडं पाणी लावून छान मऊसूत याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर रेसिपी एकदम साधी सोपी आहे, कमी साहित्यात होते, तेलकट म्हणजे तेल जास्त लागत नाही, तूप जास्त लागत नाही. छान आपल्याला इथे हे पराठे लाटून भाजायचे आहेत. त्यामुळे बघा असा हा छान मऊसूत गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि याच्यावर झाकण ठेवून एकदा पाच दहा मिनिटं याला मुरत ठेवायचं आहे. तर हे पीठ आपण बाजूला ठेवून द्या मुरण्यासाठी. तर हे पीठ मुरतं आहे तोपर्यंत एक एकदम साधी सिंपल अशी मी चटणी करणार आहे, जी आपण रेग्युलर नेहमी उपवासाला करतो. तर इथे दाण्याचं कूट माझं तयारच होतं, तर त्यामध्ये मी मिरचीचा इथे ठेचा घालून घेतलेला आहे आणि मिरची तुम्हाला तिखट किती जा कमी जास्त लागते त्यानुसार इथे घालून घ्या, किंवा लाल तिखट जरी तुम्ही घातलं तरी इथे चालू शकेल. इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी दही टाकून घेतलेलं आहे, फ्रेश हे दही घेतलेलं आहे. तर दही पण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही इथे करू शकतात. तर दही टाकल्यानंतर इथे मी व्यवस्थित चटणीची चव बॅलन्स होण्यासाठी इथे साखर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर हे आपण व्यवस्थित कालवून घेणार आहोत. तर व्यवस्थित हे असं कालवायचं आहे आणि कालवल्यावर माझ्या लक्षात आलं की चटणी थोडीशी घट्ट आणि दाटसर झालेली आहे, त्यामुळे मी यात थोडंसं पाणी टाकून हिला पातळ करून घेणार आहे. तर तुम्ही देखील अशाच पद्धतीने करून घ्या आणि तुमच्याकडे जिरे चालत असतील तर तुम्ही या चटणीला जिऱ्याची फोडणी देऊन घ्या, एकदम छान लागेल. आमच्याकडे जि जिरे चालत नाहीत उपवासाला, त्यामुळे मी टाकणार नाही आहे. तर तोपर्यंत बघा इथे आपलं हे छान साबुदाणा बटाट्याचं पीठ मुरलेलं आहे. तर मस्त पीठ असं तयार झालेलं आहे. तर मस्त याच्यातला एक छोटासा गोळा मी काढून घेणार आहे आणि सगळ्यात आधी मी एकदम छोटासा पराठा करून बघणार आहे की चांगला होतोय की नाही ते बघण्यासाठी. तर इथे बघा मी याला साबुदाण्याचंच पीठ लावून घेतलेलं आहे आणि मी याला छान लाटून घेणार आहे. लाटताना थोड्याशा याच्या कडा चिरतात, फाटतात, तर बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही आहे. आपण जशी आपली पोळी लाटतो त्याप्रमाणे बिनधास्त हे लाटून घ्यायचं आहे आणि मग नंतर एखादं झाकण, डिश, वाटी याचं कडांनी तुम्ही व्यवस्थित हा पराठा छान असा कट करून घ्यायचा आहे, म्हणजे छान गोल गरगरीत एकदम चा-, चारी बाजूंनी व्यवस्थित कडा न फाटलेला छान पराठा तुम्हाला तयार मिळेल. तर इथे बघा व्यवस्थित मी लाटून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने लाटायचं आहे आणि मी इथे झाकण घेतलेलं आहे. आधी छोट्याच डब्याचं झाकण घेतलं होतं मी आणि पहिल्यांदा सगळ्यात पहिला पराठा एकदम छोटूसाच केला होता. जमतोय की नाही म्हणून थोडीशी भीती होती, मला वाटलं फाटेल चिरेल प-, लाटताना, पण काही नाही, व्यवस्थित झालेला आहे, मस्त झालेला आहे, एकदम छान जमलेला आहे. तर पटकन तयार होणार आहे आणि पोटभरीचा असा हा पराठा आहे, त्यामुळे मस्त इथे मी टाकून घेतलेला आहे आणि याला छान आलटीपलटी करून खरपूस भाजून घेतलेला आहे. मस्त एक साईडनी सेट झाल्यानंतर याला पलटी करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित याला आलटीपलटी करून तुम्ही तेल लावा, साजूक तूप लावा, जे तुम्हाला आवडत असेल ते इथे लावा. मी इथे शेंगदाण्याचं तेल लावून घेतलेलं आहे भाजताना, तर तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही तूप लावून देखील याला छान खरपूस असा भाजून घेऊ शकतात. तर रेसिपी एकदम साधी सोपी आहे. तर तुम्ही देखील नवरात्रीच्या उपवासामध्ये असा पराठा केला असेल, पण माझ्या पद्धतीने तुम्हाला आवडला असेल किंवा माझ्या पद्धतीने तुम्हाला करायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना शेअर देखील करा. तर अशा पद्धतीने बघा पहिला पराठा मला छान जमला म्हणून दुसऱ्या पराठ्याला मला कॉन्फिडन्स आला आणि मी छान मोठा आकाराचं डब्याचं झाकण घेऊन छान मोठा असा पराठा केलेला आहे. तर अशाच पद्धतीने मी हा देखील पराठा व्यवस्थित चांगला भाजून घेणार आहे. आणि हेच सगळं पीठ वापरून तुम्ही वाटीचं प्रमा वाटीनी जर हे कट केलं तर तुम्ही छान याच्या पुऱ्या देखील करून तळू शकतात आणि त्यासोबत छान उपवासाची रस्सा बटाट्याची भाजी देखील तुम्ही करून खाऊ शकतात किंवा सुकी बटाट्याची भाजी तरी खाऊ शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही याच्या पुऱ्या देखील करू शकतात. पण मी आज पराठे ट्राय करून बघितलेत आणि ते एकदम छान जमलेत आणि घरच्यांना सगळ्यांना ते खूप आवडलेले आहेत. अगदी अप्रतिम चवीचे हे पराठे तयार झालेले आहेत. तर तुम्ही देखील माझ्या पद्धतीने ट्राय करा आणि मला सांगा कसे झाले. तर अशाच पद्धतीने बघा मी इथे सर्व पराठे करून घेतलेले आहे आणि आपली छान अशी मस्त खमंग चवीची चटणी पण इथे केलेली आहे. तर इथे बघा मी तुम्हाला दाखवते की किती मऊसूत आणि नरम असे झालेले आहेत आपले पराठे. तर इथे मी जवळून दाखवते तुम्हाला कॅमेरा घेऊन की किती छान रंग आला आहे भाजल्यानंतर. तर व्यवस्थित असे हे आपले पराठे तयार झालेले आहेत आणि आता उपवासासाठी सर्व करण्यासाठी हे रेडी झालेले आहेत. तर इथे बघा मी तुम्हाला बघा आपला हा पहिला पिटकुला जो पराठा आहे तो आणि हे दुसरे नंतर मी मोठे मोठे केले होते ते. तर इथे बघा मी तुम्हाला दाखवते किती छान मऊ झाले, एका मुठीमध्ये ते असे मावतायत, एकदम असे नरम त्याची घडी तयार होतीये. तर अशा पद्धतीने आपले मस्त हे झाले. तर मग आता वाट कसली बघताय, मस्त एक घास तोडा आणि चटणीमध्ये बुडवा आणि मारा या डिशवर ताव आणि सांगा मला कशी झाली आहे आणि नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि चांगली झाली आहे की नाही ते मला कमेंट.